तीस ऑक्टोबर. ठेवता रामावरच एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात. व्यवहार सांभाळून वागावे जगात. दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनाची संगती. भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती. जे जे काही येते ते ते रामापासून हा ठेवावा भाव, दुश्चित न व्हावे मन. भोगात नामाचे न व्हावे विस्मरण, याकरिता राखावे समाधान. देहाचे भोग देहाचे माथी, त्याची न मानावी खंती. देह द्यावा रामसेवे प्रती, त्याची न मानावी आसक्ती. पैका न मानावा सखा, एक जाणावा रामदाता. न असू द्यावी कशाची ममता, भगवंत हीच एक सुखाची वार्ता. विश्वास ठेवावा रामापायी, सर्व काही चांगले होऊन जाई. आपला भार घेतला रामाने, विश्वासाने सत्य मानणे खरे. सद्गुरु आज्ञाप्रमाण हेच साधनातील साधन जाण. जो जो प्रसंग येईल जैसा, तो तो सानिध्य जाणावे रघुपतीचा. जगाला ओळखावे, त्याच्यासारखे वागावे, पण आपण मनाने तेथे नसावे. मी नाही प्रपंचाचा, माझे नाही कोणी सत्य त्रिवाचा. माझे माझे म्हणत गेले, माझे मीपणाला विसरले. असत्य ते सत्य मानले जरी, असत्याची आली प्रचिती खरी. शरीर आहे दो दिवसांचे, वाया न जाऊ द्यावे साचे. रामकृपा त्याजसी होई, ज्याने राम ठेवले हृदयी. मुखी नाम हृदयी राम, ज्याने जोडला आत्मा राम. गुरुचरणी ठेवावा विश्वास, निर्भयता त्याने येत खास. जे जे होणार ते होतच जाते, विनाकारण मन कष्टी होते. माझे सुखदुःख नाही प्रपंची, असे ज्याने जाणले चित्ती, त्याचा संसार सुखाचा झाला निश्चिती. ज्याने दिली रामाची संगती, त्याचा विषाद न मानावा चित्ती. उद्विग्नतेचे कारण साधनाचे विस्मरण, मुख्य करिता रामाची भक्ती, आपोआप गळते विषयाची आसक्ती. भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास, तो करतो हेच हिताचे मानावे खास. अंतकाळी भगवंताचे नाम, त्याला करीन माझे समान.
हे भगवंताचे वचन जाण, त्याच्यावर ठेवावा विश्वास पूर्ण. म्हणून रामा वाचून जगती आता माझा असे न म्हणावे चित्ती. दुःख जाण्यास उपाय सांगती साधूजन, आसक्तीत न गुंतावे आपण. म्हणून सर्व काही करावे पण मीपणाने कोठे न राहावे. याला उपाय एकच जाण, सदा राखावे रामाचे अनुसंधान. कशातही नसावे आपलेपण, राम करता हे जाणून सर्व, मनाने व्हावे रामार्पण. सर्व सत्कर्म साधनाचा कळस जाण, रामाला देह करावा अर्पण. एकात सेवावा आपण, व्यवहाराप्रमाणे करावे वर्तन, त्यात नसावे मात्र आपण. परिस्थिती निर्माण झाली, कालांतराने विलय पावली. म्हणून न मानावे कशाचे सुखदुःख, सर्वात रामाची जाणीव एक. वाचेने मौन, हृदयात रामाचे प्रेम, अखंड रामाचे अनुसंधान, याहून दुजे नाही साधन, हे मानावे प्रमाण. ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. म्हणून रामाचा चित्ती ठेवावा विश्वास, वळण द्यावे व्यवहारास, साधन असे काही असावे ज्याने साध्याला सहज पोहोचावे. राम म्हणावा आपला, साधनातील साधनाचा लाभ झाला. शुद्ध असावे आचरण, पवित्र करावे मन, नामस्मरण ज्याच्या मुखी, रामकृपे तोच एक सुखी. एकच देव, एकच गुरु, एकच साधन, यावर ठेवता विश्वास, कृपा करील ईश्वर खास. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. रामा मी कोठे जावे, तुझ वाचून कोठे राहावे. रामा सर्व सत्ता तुझ्या हाती, समाधान राहील अशी करावी वृत्ती. जय श्रीराम.